माईक घ्या, माईक, माईक तर
कॅमेरा काय घेतो?
माईक घ्या.
बरोबर काय शूटिंग नाही, बरोबर बरोबर बरोबर.
भैया, मोबाईल मध्ये येतोय.
हा, कोणी येऊ देऊ नको आमोद.
बच्चू कडू आले का? आले दाखल झाले, ते पण दाखल झाले का?
संजू भाऊ चालू करतो. येस. हा, जी पुढं राहतात.
ऑडिओ.
बरं सर, पलीकडे
तू मध्ये ठेवा लागेल ना कुठं
टेबल घ्या, टेबल घ्या ना इकडे.
ते मध्ये अमोल टेबल घेऊन मध्ये ठेवायला, घेऊन ठेवायला टेबल घेऊन.
इथं कोणी इथं लय बाहेर सरकार नाही.
ऑडिओ असलेले ठेवा.
संजू भाऊ ठेवा, ठेवले त्यांनी. बंद पडला.
संजू भाऊ, संजू भाऊ, संजू भाऊ.
यांच्याकडून द्या. हा. येस.
संजू भाऊ, हे ठेवा ना.
बरोबर.
सर, ते बक्षीस पुढं करा, आवाज येत नाही ना.
डिरेंज झालेले जसं किडनीवर सूज येणं, लिव्हरवर सूज येणं, कॅल्शियम ब्लड मधलं कमी असणं, युरिक ॲसिड वाढणं, फॉस्फरस कमी असणं, युरिनला UTI इन्फेक्शन होणं, युरिन इन्फेक्शन सिस्टायटिस होणं, हे सगळ्या गोष्टी होत्या.
चालू चालू प्रेमोशन तुम्ही वायर माझा mobile लावून
आणि त्यानंतर जेव्हा आपण रिफिडिंग सुरू करतो, म्हणजे 9 दिवस कम्प्लीट NBM, त्यानंतर पाणी किंवा खाणं थोडंसं. काल आपण वॉटर फक्त सुरू केलं, पण आज थोडंसं सकाळी ज्यूस वगैरे दिलं तर ते लगेच मग ॲबडोमिनल पेन, नौशा, गिडीनेस, हे सगळं रिफिडिंग सिंड्रोमचे जे सिम्पटम्स असतात हे सुरू झालं. त्यामुळे मग खाली नेऊन बाकीचे इन्व्हेस्टिगेशन जे येतात CT scan, USG, ते परत एकदा रिपीट करून घेऊ, कारण की रिफिडिंगमध्ये मग ते जमत नाही. आणखी आता परत थोडंसं वॉटर सुरू करावं लागेल एक दिवस, पुढचे 24 घंटे ते वॉटर इंटेक थोडंसं चांगलं झालं की मग ज्यूस वगैरे हळूहळू असं सुरू करावं लागेल. नाहीतर मग ते वॉमिटिंग होणं, पोट दुखणं, पोटाला पिळा पडणं, हाताला, डोकं दुखणं, चक्कर येणं, हे सगळे सिम्पटम सुरू होतात. ते तसं सुरू झालं होतं.
नाही, स्वभाव नाही तसं नाही.
नाही ना, नाही, ते आपण स्ट्रिक्टलीच फॉलो करतो, पण ह्यावेळेस काय NBM खूप जास्त राहिलेलं आणि परत हे पहिलं नाही, ऑलमोस्ट 6वं उपोषण आहे ह्या एक 12-13 महिन्यातलं.
तुम्ही स्ट्रिक्ट राहणं फार
त्यामुळे ह्यावेळेस थोडे शरीरावर थोडे जास्तीचे सिम्पटम्स आहेत. तरी स्लोली सुरू केलं आपण कालपासून, असं काहीच गडबड नाही. फक्त वॉटर सुरू केलं तर आज ज्यूस दिलं थोडंसं तर लगेच त्यांना त्रास झाला. तो आणि त्रास ह्यावेळेस पहिल्या 5 उपोषणापेक्षा ह्यावेळेस थोडा जास्तीचा त्रास आहे त्यांना, म्हणून कम्प्लिटली कालपासूनच आपण व्हिजिट कम्प्लिटली बंद आहे, बाकी सगळ्या गोष्टी बंद आहे त्यांच्या त्या तब्येतीमुळेच.
नको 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 नको
नाही ठीक आहे, नाही ठीक आहे, थोडंसं तुम्ही आले सगळे.
नाही नको नाही नाही, त्यांना काय सांगू, कारण मगाशीच मला जो रिपोर्ट आलाय, रात्री मी इथं होतो, येणारच होतो मी, पण त्यावेळी मला आप्पासाहेबांच्याकडे, दादासाहेबांकडे, श्रीरामकडनं ते
हो, हे आता जस्ट ह्या 1-1.5 तासातच. हा हा सकाळीच थोडंसं नव्हतं म्हणून आपण दिलं नव्हतं, पण थोडं ते 12-12:30 दिलं आपण थोडं ज्यूस, पण मग ते 1च्या नंतर सिम्पटम सुरू झाले. ते होल्ड करून तरी परत एकदा इन्व्हेस्टिगेट करून एकदम. हा नाही, कम्प्लीट बंद आहे. काय पूर्ण स्किन वगैरे पूर्ण अशा ड्राय झाले, पूर्ण हे
स्किनला ड्राय झाली एकदम, म्हणजे
हेच नाही. हे सगळं जेवढे मायक्रोन्युट्रिएंट म्हणा, सगळे इलेक्ट्रोलाइट्स म्हणा, हे सगळेच एकदम कमी असले कारण डिहायड्रेशन तेवढं सिव्हिअर, त्यामुळे हे सगळे मग सिम्पटम्स ह्यावेळेसचे थोडेसे जास्त आहेत.
क्रॅम्प्स पण येतात.
हो, क्रॅम्प्स कंटिन्युअस लेगला, बॅकला कंटिन्युअस, युरिक ॲसिड वाढलेलं आहे, त्यामध्ये डिहायड्रेशन कंटिन्युअस असल्या कारणाने
क्रिएटिन.
आता आम्ही सुद्धा आता इथनं लवकर जातोय, तुम्ही डॉक्टर स्ट्रिक्ट राहा, कोणाला येऊन देऊ नका.
क्रिएटिनिन वाढलेलं. नाही स्ट्रिक्टली नाही, नाही, यावेळेस कालपासूनच स्ट्रिक्टलीच केलंय सगळ्यांना, बिलकुलच कोणीच नाही.
ते आंदोलनाच्या वेळी सुद्धा बाकी मी काही बोलत नाही, बोलायला काही हरकत नाही. त्यांच्यावर मी शब्द गेला होता दादासाहेब श्रीराम
हा
आणि जास्त लोकांना इन्फेक्शन
हो.
त्यांना सांगितलं होतं, जर काही तब्येत काही व्हायला लागली तर आंदोलन सगळे नंतर होऊ शकतं, पण तब्येत सगळ्यात महत्त्वाची.
महत्वाचं.
टोपी गई.
कॉल घ्यायला पाहिजे.
कॉल नाही, तेच ना, ते काय कॉल देत नाही स्वतः म्हटलं तरी ते नाही नाही नाहीच करतात. त्या दिवशी सगळ्या लोकांनी मिळून बळजबरी कॉल घेतला कालचा समजा जो आहे म्हणून तरी ठीक आहे, परवा जो आवी लावला, नाहीतर मग कंडिशन, कारण युरिन्समध्ये किटोन लार्ज येत होते ऑलरेडी 3 दिवसापासून. किटोन येणं चांगली गोष्ट नाही, single ketone is not good, तर ते 4+ किटोन होतं, ते जास्त सिव्हिअर असतं. त्यानंतर ब्लडमध्ये मग ॲसिड तयार होणं, मग ॲसिडॉटिक ब्रिथिंग, मग ते थोडंसं सिव्हिअर होऊन जातं. मग तसे डॅमेज जे होतं शरीरावर ते मग परमनंट डॅमेज होऊन जातं. हे टेम्पररी डॅमेज मधून ते परमनंट डॅमेज कडे जातं सगळे.
राजे, तुम्ही त्यांना दम द्या थोडा.
नाही, मी नाही, मी तर ताकीद आज नाही, अनेकदा दिली आहे.
ते लोक आले की ऐकत नाहीत.
परवा मी गावी सुद्धा आलो त्यावेळी सुद्धा बोललो मी. आणि काल मी एकच शब्द घेतला होता त्यांच्याकडे निघताना ते, आणि मी दादासाहेब, श्रीराम, आप्पासाहेब सरपंच या सगळ्यांनी मी बोललो होतो की वेळ मी शब्द मी काय घेतला, जर परिस्थिती तुमची मागण्या मान्य होत नसतील पण तब्येत एकदमच खालवली तर त्यानंतर काय ऐकायचं नाही, स्वतःच्या तब्येतीसाठी आंदोलन थांबवायचं. आणि तो शब्द घेऊनच मी त्यावेळी बाहेर पडलो. मी माझ्या भाषणात बोलून दाखवलो हातात हात त्यावेळी तो शब्द दिला होता.
तुम्ही बोला, त्यांना दम द्या, कारण ते लोक आले की ऐकत नाही, डॉक्टरांना पण ऐकत नाही.
आणि आम्हाला शब्द द्यायचा तुम्हाला अजिबात आता कुठे एंटरटेन करायचं नाही कोणाला. तुम्ही स्वतःहून म्हणजे लोकांना भेटणे, पहिला तब्येत व्यवस्थित करणे आणि मग पुढचं पुढं
यावेळेस आम्हीच जास्त स्ट्रिक्ट केलंय.
म्हणजे तुम्ही सांगा.
हा.
लोकं ऐकत
नाही, डॉक्टर तुम्हीच काळजी घ्या. तुम्हीच तिथं म्हणजे मला वाटतं तुम्ही खाली जर हे ठेवलं
तुमचं ते जास्त ऐकत, तुम्ही त्यांना पण सांगा.
हा.
तुम्ही जावा, त्यांना सांगा.
सचिन हेअरकट होतं रे.
ते समजदार आहे. काळजी घ्या. उद्या नाही भेटलं तरी चालतं. तुम्ही एकदा भेटी झोपते झाले का मग सगळ्याच्या भेटी घेते नाही का?
आता आम्ही सगळे निघतोय, मग तुम्ही शब्द द्यायचा, कोणालाही भेटायचं नाही, अजिबात भेटायचं नाही. दादासाहेब, एकदम स्ट्रिक्ट राहा. बाकी काय पुढचं पुढं आहे ना, तुम्हाला काय पुढं करायचं करायचं करा, पण आता एक जो पूर्ण रिपोर्ट तोपर्यंत अजिबात इथं हलायचं नाही.
पूर्णपणे रिकव्हरी होत नाही
तुम्ही थोडं काळजी
नाही नाही, काळजी आपण स्ट्रिक्टलीच केलं हो ना, नाही स्ट्रिक्टलीच केलं आता. 4-5 जेवढे मोजकेच लोक आहेत.
डॉक्टर, तुम्ही मला शब्द
नाही, मी पण नाही, नाही, मी ऐकतच नाही ह्यावेळेस तर बिलकुल नाही म्हटलं विषय.
एवढं डाऊन मी आज पण बघितलं.
नाही नाही, यावेळेस आम्हीच म्हणजे थोडंसं केअरफुली, यावेळेस आम्हीच जास्त केअरफुली आहे, कारण की रोजच्या हर वेळेसपेक्षा यावेळेस थोडीशी खूपच जास्त डाऊन कंडिशन.
तिथं लाईव्ह आहे.
त्यांना हे पण होतं.
हा.
पण यावेळेस नाही, यावेळेस थोडंसं.
मोशी सर, मोशी सर कुठून गेला?
आणि आज मीडियाचं पण आज त्यांचं पण मीडियाचं प्रेस कॅन्सल.
कॅन्सल केली आम्ही.
मी सुद्धा एक दोन दिवस
हो, नाही तर नेहमी होतं, पण यावेळेस सगळंच, कारण ते नाहीच आहे. तेवढं बोलण्याच्या ह्याच्यातच नाही.
इथं बाईट.
राजू शेट्टी साहेब आले.
मला खाली उतरे.
Mobile mobile mobile.
Sarode sir, Sarode sir, Sarode sir, Sarode sir, boom चालू करा.
अरे झीचं पुढं.
चालू करा, चालू करा. आपला करा, आपला आपला.
ओके ओके डन.
थांबा थांबा.
तुम्ही इथे या, त्यांना बसू नका, बसा नका.
काय म्हणाल, मनोज दादाची तब्येत आता बऱ्यापैकी खालावली आहे.
तब्येत खालवली होती.
Camera look sir, Raju camera look.
रामू रामू माझा मुंबई घे ना, मला आवाज येते ना. रामू माझा मुंबई घे.
बुमवर बुम घेऊ नको रे.
ते आरवण्याचा घेऊन घे ना, आरवण्याचा कुठं आवाज आला? याला लावा ना.
रामू रामू रामू.
हे पुढचं.
मनोज जरांगे पाटलांचं उपोषण काल संपल्यानंतर ते हॉस्पिटलला दाखल झाले होते.
कॅमेरा
त्यांची तब्येत खालवली होती हे मला पूर्ण कल्पना होती. डॉक्टरांशी माझा संपर्क होताच आणि त्यांना भेटायला यायचं होतं हे निश्चित होतं. पण एकदमच मला आता रिपोर्ट आला की इतकी खालवली आहे तब्येत की त्यांना सिटी स्कॅनला शिफ्ट केलं होतं. त्यांचे रिपोर्ट्स सगळे आजही माझ्या मित्रांना आलेले आहेत. डॉक्टर तिथे आहेत समोर, त्यांची पूर्ण टीम तिथं, सगळ्यांशी आमची चर्चा झालेली. पण तब्येत एकदमच खालवलेली आहे. त्यांनी सक्तपणाने थोड्या गोष्टी पाळाव्या लागतील. मी स्वतः मनोज जरांगे पाटलांना सांगितले की एक 2-3 दिवस कुठल्याही कोणालाही भेटायचं नाही. सक्त ताकीद दिली आहे. म्हणजे मी सक्त ताकीद देण्याचा वेटो छत्रपती घरातल्या व्यक्ती म्हणून तो आहे वेटो माझ्याकडे. मी त्यांना सांगितलं की कुठल्याही 2 दिवस प्रेस मीडिया असेल किंबहुना लोक असतील, सगळे लोक भरपूर प्रेम देतील नंतर, पण पहिल्यांदा तब्येत व्यवस्थित करणे आणि मगच प्रेस असेल किंबहुना लोक असेल त्यांच्याशी भेटणे. आणि म्हणून मनोज मी निघताना सुद्धा आता मनोज जरांगे पाटलांची माझी चर्चा झाली. मी बोललो, चर्चा म्हणजे मी त्यांना डायरेक्ट सूचनाच दिल्या त्यावेळी. पहिल्यांदा मी सांगतो हा शब्द आहे माझा, सूचना दिलेले, ताकीद केले त्यांना की अजिबात लोकांना भेटायचं नाही.
अजिबात प्रेस मीडियाच्या समोर जायचं जोपर्यंत पूर्ण तब्येत व्यवस्थित होत नाही. आणि मी तसा शब्द मी डॉक्टरांच्याकडनं सुद्धा घेतलाय. आजपर्यंत एवढं मी केव्हा कडक बोललो नाही, मी डॉक्टरांकडनं सुद्धा हा शब्द घेतला. आणि मला विश्वास आहे की जेवढं मी त्यांना प्रेम करतो तेवढाच तितकंच प्रेम त्यांनी मला आजपर्यंत दिलेले, म्हणजे पूर्वीपासून 8-10 वर्षापासून, आणि म्हणून ते शब्द पाळतील असं मी समजतो. आणि त्यांची तब्येत लवकर बरी व्हावी हीच मी प्रार्थना करतो.
बच्चूभाऊ ऍडमिट आहे त्यापासून लोकांमध्ये थोडं काळजीचं वातावरण आहे, समाजाला काय सांग?
त्या समाजाला हेच माझं म्हणणं आहे की 2 दिवस कोणी संभाजीनगरला येऊ नये. हा, तुम्ही तिथं जिथं आहे तिथं थांबा. ते 2-3 दिवसांना तब्येत बरी झाली ते भेटतील. इथे येऊन गर्दी करणं हा त्यांना सुद्धा त्रास आहे, डॉक्टरचा त्रास आहे, इथल्या सगळ्या सिस्टमला त्रास होतो. माझी सगळ्यांना विनंती, जे जे सगळे मनोज जरांगे पाटलांचे जे प्रेम करतात सगळे लोक, आपण आपल्या जिथं आहे तिथं राहावं आणि तिथं त्यांची तब्येत चांगली व्हावी ही प्रार्थना करा आणि लवकरच ते तुम्हाला सर्वांना भेटतील.
बच्चूभाऊ काय म्हणाल, तुम्ही बघितलं त्यांना?
मला असं वाटतं का त्यांनी पहिले स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि मी पहिलेपासून सांगत आलो, जान है तो जहाँ है, म्हणजे ते असले तरच मग आंदोलन असेल. लढाई जर जिंकायची आहे तर त्यांची तब्येत असणं चांगली असणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्यांना विनंती करेल का आपण आता पहिले तब्येतीची काळजी घ्यावी आणि मग अधिक लढता येईल. लढणं काही थांबत नाही माणसाचं आणि अधिक ताकदीनं लढाई लढता येईल. त्यांनी त्यांची काळजी घ्यावी आणि डॉक्टरांनी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा, मला वाटतं खास करून प्रेस, त्यांनी सुद्धा तुमचाही फार महत्त्वाचा वाटा आहे त्याच्यामध्ये, तुम्ही सुद्धा ते काळजी घेतली पाहिजे.
बच्चूभाऊ, तुम्ही आंदोलन केले, तुम्ही उपोषण केलेले, काय अवस्था जातं माणूस भाजप?
मी एकच डाव 11 दिवसाचं उपोषण केलं होतं आणि तेव्हापासून ठरवलं उपोषण करायचं आणि दुसऱ्याला उपाशी ठेवायचं. तर कारण आपण तंदुरुस्त असलं तरच आपण लढू शकतो. मी पाटलांना पण विनंती केली होती का उपोषण हा मार्ग तुम्ही आता नाही घेतला पाहिजे. त्याच्या त्या जो करतो त्याला माहीत असते त्याच्या वेदना.
शेट्टी सर काय म्हणाल एकंदरीत तुमची बहीण?
खरं तर एवढे दिवस उपोषण करायला लावणं ही सरकारची चूक आहे. एवढं संवाद साधून लवकरात एका वर्षामध्ये 6-7 वेळा उपोषण करायला लागणं हीच मोठी गंभीर बाब आहे. आणि सरकारचा बेफिकीरपणा किती आहे किंवा शब्द कसं सरकार बदलत जातं की जेणेकरून विश्वासघात झाल्यामुळे किंवा आपली फसवणूक झाल्याची भावना झाल्यामुळे ते पुन्हा पुन्हा उपोषण करतात, हे चुकीचं आहे. आणि सरकारनं खरं तर असं करायला पाहिजे.
हळू जा, हळू जा, बाहेर हळू जा.